Preview, preview, preview.
Navapur येथील कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयामध्ये गणेशोत्सवात आरतीसाठी मान्यवरांची उपस्थिती. मान्यवरांच्या मुखातून महाविद्यालयाच्या पर्यावरणपूरक गणेशोत्सवाचे विशेष कौतुक. नवापूर येथील कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयामध्ये प्रथमतःच मोठ्या उत्साहात गणेशोत्सव साजरा करण्यात आलाय. यावेळी सकाळच्या आरतीच्या वेळी नंदुरबार जिल्हा परिषद सदस्य अजित नाईक, माजी नगरसेवक शिरीष प्रजापती, तर सायंकाळी नवापूर तालुक्याचे तहसीलदार तथा कार्यकारी दंडाधिकारी दत्ता जाधव, पोलीस निरीक्षक अभिजित पाटील, उद्योजक अंबालाल अग्रवाल, पत्रकार मंगेश येवले, श्री शिवाजी हायस्कूलचे चेअरमन हरीश पाटील, जिल्हा परिषद शाळेचे शिक्षक किरण टिभे उपस्थित होते. यावेळी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर दीपक जयस्वाल, उपप्राचार्य अनिल पाटील, उपप्राचार्य डॉक्टर मंदा गावित, बी एड महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर संजय अहिरे, डी एड महाविद्यालयाचे प्राचार्य चंद्रकांत शेटे, नर्सिंग महाविद्यालयाचे प्राचार्य सागर गावित, कनिष्ठ महाविद्यालयाचे प्रभारी प्राचार्य प्रियंका पडवी तसेच सर्व महाविद्यालयांचे प्राध्यापक, प्राध्यापकेतर कर्मचारी, विद्यार्थी उपस्थित होते. महाविद्यालयाच्या पर्यावरणपूरक गणेशोत्सवात महाविद्यालयाने विद्यार्थ्यांमार्फत केलेल्या ऑपरेशन सिंदूरसाठी असलेल्या देखाव्याची निर्मिती केली आहे. भारतीय वायुसेना, भूसेना, नौसेना यासाठी समर्पित या सर्व प्रतिकृतींचे तहसीलदार दत्ता जाधव व पोलीस निरीक्षक अभिजित पाटील यांनी विशेष कौतुक केले. यावेळी सर्व मान्यवरांना झाडांची रोपे देऊन त्यांचा नाविन्यपूर्ण सत्कार करण्यात आला. यावेळी आलेल्या मान्यवरांचे आभार प्राचार्य डॉक्टर दीपक जयस्वाल यांनी मानले. तर कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी महाविद्यालयाचे प्राचार्य, उपप्राचार्य तथा प्राध्यापक, प्राध्यापकेतर कर्मचारी, विद्यार्थ्यांनी विशेष परिश्रम घेतले. मुख्य संपादक प्राध्यापक डॉक्टर सुनील पवार, NazarBaaz News, Navapur.